नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 32 साईजच्या कटोरी ब्लाऊजचा डायग्राम जो आहे तो एकदम परफेक्ट पाहणार आहे. तर पहा, या इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला हवी असते ब्लाऊजची उंची. उंची आहे 13 इंच. तर इथे एक मी लाईन ओढलेली आहे पहा, इथून आपली उंची घ्यायची आहे 13. त्यामध्ये 13 प्लस आपण 1 इंच उंची आपण वाढवत असतो, तर 14 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा, हा पॉईंट जो आहे तो इथे आला. अजून एकदा आपण असंच 14 इंचावरती मार्किंग करून घेऊया इथे. आणि एक लाईन ओढून घेतली. तर हे झालं उंचीचं मार्किंग. आपल्याला करायचं आहे 10 म्हणजे डीप नेक ब्लाऊज कटिंग. तर त्यामध्ये आपला गळा आहे 10 इंच, तर त्यासाठी शोल्डर मी घेणार आहे 5. अजून एकदा असंच आपण 5 इंचावरती मार्किंग करायचं. इथे 5 इंच मार्किंग केलेलं आहे, तर इथून सुद्धा आपण असंच 5 इंच मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग करून घेतल्यानंतर मुंडा टाकायचा आहे 5.5 इंच. आता ही मुंडेची जी लाईन आहे ती आपण अशी ओढून घ्यायची. पहा, तर मुंडा आपण इथे घेतलेला आहे 5.5 इंच आणि इथून परत ही लाईन अशी ओढायची. छाती आहे 32, तर त्याचा चौथा भाग होतो 8 इंच. तर इथून आपण 8 इंचावरती मार्किंग करून घ्यायचंय 8 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन. तर इथे हे आपलं 1.5 इंच मार्जिन आहे. कंबर 26 इंच आहे, त्याचा चौथा भाग होतो 6.5. तर त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी मिक्स करून आपण 7.5 इंचावरती हे मार्किंग करायचे. 7.5 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे जोडून घेऊया.
मुंढ्याला आकार द्यायला 1.25 इंच इथून पॉईंट घ्यायचा, 1.25 इंच. आणि ही जी मुंड्याची उंची आहे पहा, त्याचा काय करायचं आहे, मध्य करायचा आहे. इथे असा मी मध्य केला. हा जो पॉईंट आपण इथून, हा फिटिंगचा पॉईंट आहे, इथून आपण अर्धा इंच आतमध्ये घेतो का, तर फक्त आपला मुंड्याचा आकार जो आहे तो परफेक्ट यावा यासाठी आपण हे अर्धा इंच आतमध्ये येतो आणि इथून अर्धा इंच डाऊन करायचं. तर हे डाऊन करायला विसरायचं नाही. आता आकार द्यायचा आहे, जवळजवळ पहा 0.75 इंच असं सरळच यायचं. सरळ आल्यानंतर हा जो आकार आहे तो पहा या पद्धतीने द्यायचा. एकदम सुंदर असे आकार आपले येतात आणि इथं असं हे डाऊन करायचं. तर पहा मुंड्याचा आकार अगदी परफेक्ट येतो, अजिबात मुंड्याचा आकार जो आहे तो चुकत नाही. तर हा झाला मुंड्याचा आकार पाठीमागचा. गळा फक्त घ्यायचा आहे 2 इंच, इथे मी 2 इंच मार्किंग केलं आणि इथून गळा आपला घ्यायचा आहे 10 इंच गळा आहे, 10.5 वरती मार्किंग करायचं आणि इथे फक्त 2.5 इंच, छोटी साईज आहे म्हणून फक्त 2.5 इंच मार्किंग करायचं आणि कशी लाईन ओढून घ्यायची आणि या कोपऱ्यातून 0.75 इंच घ्यायचं, 0.75 घ्यायचं इथून. पहा बरोबर मी 0.75 इंच घेतलंय आणि असा आकार देऊन घ्यायचा. गोल आकार आला पाहिजे या पद्धतीने आकार द्यायचा आहे. या पद्धतीने पहा गळ्याला आकार द्यायचे. तर हा झाला आपला 32 साईजचा पाठीमागचा भाग. आता आपण पुढच्या भागाचं ड्राफ्टिंग करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपण 0.75 इंच इथं पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी घेतो आणि हा जो सेंटर आहे इथून 0.25 इंच घेतो पहा आणि अशी एक लाईन ओढून घेऊया. आणि परत हा जो आकार आहे तो जसा आपण इथं 0.75 इंच आणलं तसंच इथं सुद्धा असंच 0.75 इंच सरळ यायचं आणि असे या पद्धतीने आकार द्यायचे. तर हा झाला आपला पुढचा मुंडा. या पद्धतीने मुंड्याला आकार द्या, एकदम परफेक्ट मुंडा तयार होतो. मुंड्याचे आकार सुद्धा तुमचे बिघडत नाहीत आणि मुंड्यामध्ये घोळ सुद्धा येत नाही. पुढचा गळा 5.5 इंच आहे, तर 6 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. इथून पहा 2.5 इंच घ्यायचं, वरती 2 आहे आणि इथे 2.5 इंच आहे.
हे असं ड्रॉ करायचं आणि मगाशी जसं मी सांगितलं पाठीमागच्या गळ्याला आकार द्यायचा, इथून जवळपास 0.75 इंच घ्या आणि गोल असा आकार देऊन घ्या. पहा या पद्धतीने हा झाला आपला पुढचा गळा. क्रॉसपट्टीला आपल्याला आकार द्यायचा आहे. इथून मी पहा 2.5 इंचावरती क्रॉसपट्टीचं असं मार्किंग करून घेते. इथून सुद्धा क्रॉसपट्टीचं असं मार्किंग करून घेतलं, एक लाईन ओढून घेतली. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी मी इथून 0.75 इंच घेतलं. पहा इथे 2.5 इंच घेतलेला आहे आणि इथे क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी 0.75 म्हणजे 0.75 इंच घेतले आणि पहा या पद्धतीने आकार द्यायचा. असा कटोरीला आपण मार्किंग करून घेऊया. तर मूळ कटोरी आपली आहे 5 इंच. तर पहा मी असं 5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. अजून एकदा असंच मी 5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. एक अशी लाईन ओढायची. इथं पहा मी 1 इंच असं गळ्याजवळ जाणार आहे वरती आणि या पद्धतीने अशी एक तिरकी लाईन ओढून घेतली. ही इथं अशी आणून जोडायची आणि आकार देताना फक्त या पद्धतीने पहा टर्न करायचं. खूप छान असा आकार तयार होतो. इथे अशा पद्धतीने ही मूळ कटोरी आपली तयार झालेली आहे. तर आता वाढीव कटोरी कशी तयार करायची हे मी तुम्हाला सांगते. आता इथे पहा ही जी आहे ती ही आपली मूळ कटोरी आहे. ती वाढवताना इथे पहा हा 0.25 इंच भाग जो आहे तो आपल्याला वाढवायचा आहे, कारण इथे आपली हुकलूक पट्टी जोडायची असते. इथे आपल्याला वाढवायचा आहे अर्धा इंच, इथे 0.25 आणि इथे 0.5 म्हणजे अर्धा इंच असं वाढवायचं आहे. 32 साईजची कटोरी वाढवताना सव्वा सव्वा इंचानेच आपल्याला वाढवायची आहे. इकडे मी 1.25 इंच घेतलं. जर तुम्हाला जास्त पफ हवा असेल तर तुम्ही 1.5 इंच इथं वाढवू शकता, परंतु काय होईल कटोरीला टोक जास्त येईल, म्हणून आपल्याला काय करायचं आहे फक्त 1.5 इंच इथे ही कटोरी जी आहे ती वाढवायची. हा जो पार्ट आहे तो आपण असा जोडून घ्यायचा.
इथे आणि मी मागच्याच व्हिडिओमध्ये पहा, जर तुम्हाला कटोरीचे आकार जमत नसतील तर कशा पद्धतीने आकार द्यायचे आहेत हे तुम्हाला मी अगदी सविस्तर असं समजावून सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही आकार द्यायचे आहेत. साईज छोटी असो किंवा मोठी असो, एकदम परफेक्ट अशी कटोरी तयार होते. इथे पहा, जेवढी कटोरी आहे आपली त्याचा मध्य करायचा. इथे मी असा मध्य केला. इथे 1.2 वाढवली आहे, इथे सुद्धा 1.2 वाढवली आहे आणि इथूनही तेवढीच वाढवायची. इथे पाव इंचवरती जायचं, इथे अर्धा इंच. यामुळे काय होतं, आपला जो पुढचा भाग आहे जो मोठा होतो तो मोठा होत नाही. अशा पद्धतीने पहा 32 साईजची कटोरी आहे ती सुद्धा आपली तयार होते. आता टक्स कसा द्यायचा पहा, इकडे आपल्याला अर्धा इंच जवळपास मार्जिन लागतं. आपण टक्स घ्या, आता इथे वाढवले किती नाही, 1.25 इंचाने, म्हणून इथे सुद्धा टक्स घ्यायचा आपण 1.25 इंच. तर पहा बरोबर 2.5 इंच इथं राहिलेला आहे. आपली कटोरी किती आहे, 5 इंचाची, म्हणून याचा 5चा निम्मा किती झाला, 2.5. तर या साईडला हे 2.5, इथूनही आपला टक्स 1.25 इंच आणि पहा असं 2.5 वरती मार्किंग करायचं आणि हे राहिलं आपलं शिलाई मार्जिन. जर तुम्हाला हे मार्जिन जास्त वाटत असेल तर काय करायचं आहे, थोडंसं हा भाग जो आहे तो असा कमी करून घ्यायचा, म्हणजे कटोरी जी आहे ती परफेक्ट दोन्ही साईडला समान तयार होते. तर या पद्धतीने मी इथं तुम्हाला टक्ससुद्धा सांगितला आणि टक्सची उंची घ्यायची आहे उभा 2.5 इंच, फक्त 2.5 इंच टक्स घ्यायचं आहे. या पद्धतीने ही झाली आपली 32 साईजची कटोरी. तर इथं मी तुम्हाला परफेक्ट डायग्राम दाखवलेला आहे, कटोरी ब्लाऊज कटिंग कसं करायचं हे मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. अजून काही तुम्हाला शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.